Good morning friends. तर आज आपला तिसरा दिवस आणि सोजसची काय आंघोळ झाली नाही, माझी पण आंघोळ नाही झाली. काल रात्री जागरण झालं, पण मी व्हिडिओ काय एंड केली नाही. तर आज आपल्या घरी पूजा आहे सत्यनारायणची, तर त्याची आता तयारी चालू आहे. तर मग चला जरा फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. सो फ्रेंड्स, आपली झालेली आहे सर्व तयारी आणि हां तर झालो आपण फ्रेश झालो आणि आता इकडे जरा पूजेचं सामान घ्यायला मार्केटला चाललो आहे. आणि सोजसची थोडी तब्येत पण खराब आहे, तर जरा डॉक्टरकडे पण जाऊन येईल. तर बाकी काही सामान घ्यायचं आहे थोडाफार. तर आपलं पूजेचं सामान घेऊन झालेलं आहे. आता बाकीचं थोडंफार घरातलं भाजीपाला वगैरे तो घ्यायचा बाकी आहे, तर तो घेऊया आणि मग इकडनं घरी. आमचे ओंकार बंधू ढोलकीची प्रॅक्टिस करतायत आणि इकडे चाललंय यूट्यूबला बघून वेणू विणायचं प्रॅक्टिस चालू आहे. ते प्रॅक्टिस नाही, वेणू विणली जाते यूट्यूबवर बघून. म्हणजे किती फायदा घेतला जातो हा सोशल मीडियाचा, तो बघा तुम्ही, चांगली गोष्ट आहे.
आता हार होतोय.
आणि सर्व सामान एकशे आठ तुळशीपत्र
आमचा सूर्य चांगला करतो.
हो, आणि आमचे बाप्पा चालू आहे थोडी तयारी. आणि सोजस आमचा हार चालू आहे इकडे. हे सगळी फुलं बगीचेमधून आणलेली फुलं आहेत, विकत एक पण नाही याच्यातला. गावी कसं सर्व राणा आपल्या बगीचेमध्ये वगैरे सर्व भेटतं. ते राकेश भाऊ आलेत मकर सजवायला.
रोहन, ती काठी होती बघ.
मकर नाही, याला काय बोलतात रे, काय बोलतात आता काय तू?
नाही, ते होईल ना कापून ना. चौरंग चौरंग चौरंग.
हां हां सॉरी, चौरंग चौरंग सजवायला आलेत आता. केलाच्या
नाही आपल्याकडे आपल्याकडे कुठे आहे?
चौरंग सजवतील.
असेल घरी बघायला.
स्पेशल बोलवला, स्पेशल.
स्पेशल वाला.
हे हे सगळं सामान आहे ना त्या ह्यांचंच आहे. आणि हे केळीची पानं, ही फुलं वगैरे यांच्या बगीच्यामधलीच आहेत.
ए, मी अ, घेऊन आलो काटे.
लवकर येशील ना?
अजून काय लागेल? एक आहे.
आई वेणू होते. रोहनचा
रोहन दमला.
नाही, फुलं पा पायीची फुलं नाही आपल्याकडे.
रोहनचा यूट्यूब फसला. मस्त आहे. हातानेच हे काय नक्षी
सगळी गडबड चालू आहे.
मस्त केला रे.
सगळी गडबड चालू आहे. वर फोटो लावूया का? आपले फुलं लावूया का?
फुलं असे एक माळ हो, दोन पुढं दोन दिसणार.
किती वाजले आता? भटजी चार वाजता येते, साडेतीन वाजलेत. मग तयारी कधी करणार घेतात?
कसली तयारी?
हां बसायची.
कसली तयारी? तयारी म्हणजे कपडे घालायचे, बसायचे.
हां <laughs> चला गुरुजी, हो चालू. <laughs> तर पूजेची सगळी तयारी झालेली आहे, सर्व ऑल सेट. फक्त आता भटजी यायचा बाकी आहे. आणि आता त्या ब्राह्मणाला कोण आणायला जाईल? तर आता फक्त भटजी येतील. हम्म.
कलगी त्याला कपडे घाल.
बाहेर उडव, बाहेर चांगलं उडाल तो.
माझे कोट्यान कोटे मोरेश्वरा तू घाल बोटे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
दोघांनी अक्षरा फुलं देवाला तिथं वाहून द्या. महागणपती देवताभ्यो नमः. तत्सत गणार्पणमस्तु. परत एकदा हात पुसून घ्या, टॉवेलला हात पुसून घ्यायचा, नमस्कार करायचा, देवाची प्रार्थना करा.
तर आमची तयारी झाली, माझी तयारी झाली आहे, सोजस पण तयार झाला आहे.
शुभं करोति कल्याणं प्रवृत्ती विनाशाय ज्योति नमस्ते श्रियजातं श्रियंद्रियाय ददाति
हां भटजी पण आल्यात. तर बा आता पूजे पूजेची सुरुवात पूजेला सुरुवात झालेली आहे. तर जाऊया पूजेच्या इथं जाऊया आपण.
यं ऋषिराजो साई चिंता सदा स्वाहा.
जिनू कुठे आली? जिनू जिना कुठे गेली?
आता अक्षता घ्या, हात जोडून वरुण देवतेची
नाही
होय होय ते
दोघांनी प्रार्थना करा. ओम महिभ्यो पृथिवीच दैवं यज्ञमिक्षतां विकृतानो रिममैः औषधे समदन्ते सोमेनं सराज्ञा यस्मति कृणते ब्राह्मण सम्राजनं मारयामसे. ओम आकर्षेषु धावते पवित्र यज्ञेषु. नमस्कार करा गणपतीकडे बघून. सूर्यदेवताभ्यो नमः. ओम अवनिकृत जानुमंडलाः कमलमकलसदृशम अंजलिं शिरसाध्यायः. मला थोडेसे तांदूळ उद्याच्या उत्तर पूजेला देतो वाटीमध्ये एवढे एवढं.
वाटीमध्ये.
सकाळी पूजेला उत्तर पूजेला असं
बरोबर सर. तर अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झाली आणि आता आरतीला आरती करायची आणि आमची भाग्यश्री
उद्याच्या उत्तर पूजेला अक्षर सकाळी उठले, आंघोळ झाली की इथे ठेवायचं डायरेक्ट अक्षता सगळ्या भरपूर आहेत तिथं घेऊन जा खाली.
हाय.
आंघोळ झाल्यानंतर थोडंसं
गणपतीला या
काय बोलते?
हळद कुंकू ताट घ्यायचं,
आमच्याकडे नाचायला.
हो, गणपतीला या सगळ्यांनी आणि आता आरतीला पण या.
हळद कुंकू नमस्कार करायचे, अगरबत्ती ओवाळून थोडा चालू ठेवायची, नाही तर देवाजवळ लावायची. साखरेचा नैवेद्य असं गोड पाणी फिरवायचंय, दाखवायचंय, नमस्कार करायचा, हलवायचंय, मस्त मस्त फोटे फोटो काढून घ्या.
सायली, आरतीला या.
मग सगळ्या अक्षदाच्या वरून ओतून द्यायच्या. उभे राहा, आरती पेटवा घ्या, प्रज्वलित करा.
चला,
चला दोघांनी उभे राहा. चला वाज वाजवा ढोलकी.
ढोलकी वादक कोण आहे?
सरदा तुघरता
भरता वाता विघ्नाची नवी देव कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची लगे माता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. हा
नाव जे
घ्या जोरात नाव.
<laughs> चालू आहे, नाव घ्यावं लागणार. हा प्रसाद देते.
घे.
तुम्ही नाही.
हे काय ना, मी भाजीत भाजी मेथीची
ते
दुसरा नाही
मग मोबाईल बघ ना, सर्च मार पटकन,
हा,
नेटवर सर्च मार,
माझ्या नेटवर्क नाही.
हर्ष प्रसादी वाटायला
हॉटस्पॉट तर आहे ना.
नाही राहू दे, राहू दे, नको.
पार्टी
हे घ्या लवकर, तुम्हाला पूजेला बसणार नाव घेणं कंपल्सरी आहे, नाव घ्यावंच लागेल.
भाजीत भाजी मेथीची सेविका माझ्या प्रीतीची.
आहे दोन हजार लागतील मग.
माईक देऊ काय?
उठ उठ, काकी नाव घेते, उठ.
नो.
नाही वाटत, किचन मध्ये असेल, जाऊ दे.
बाप्पा पाय पड, बाप्पाच्या पाय पड, बाप्पा कर बाप्पा.
घे. काय एवढे ना आठवत.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. बाप्पा मोरया.
रील बनव बघ, आता चांगलीच घ्यावी लागेल.
आण ना मोबाईल मला पैसे.
शिवाजी महाराज की
ते सर्च मार उखाणा.
त्या काकीला ना किचन मध्ये माझा मोबाईल द्यायला.
<laughs> आता आता काय तरी लवकर, सर्व रखडलेत जुनू, रखडलेत ना सगळे. लवकर, आम्ही पण बसूनच राहिलोय. नाव घ्या पोरी तू लाजू नको, नाव घे पोरी तू.
तुझं नाव ते शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून केतन दादांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
बाबाच्या पाया पड. ये पहिलं बाबाच्या पाया पड. बाबाच्या पाया पडा. बाबाच्या पाया पड.
हा वरून प्रसाद नैवेद्य दाखवा.
आणि केतन तू कुठे घेतला?
एक गणपती बाप्पाला, एक सत्यनारायण देवतेला, एक तुमच्या घरच्या देवाला, एक ग्राम आणि गाईला, एक गावदेवीला दाखवा.
मोठ्याने घे मग,
घ्या तोच आता
काय?
पाया पड.
पाच नैवेद्य दाखवा.
जो घेतला तोच घ्या आता.
पाया पडा.
मोठ्याने घे.
पड पाया. हा.
भाजीत भाजी मेथीची, देविका माझ्या प्रीतीची.
नाही नाही, अजून आहे नवीन.
नाही.
आम्हाला आवडत नाही ना. ए, प्रसाद दे.
माठा माठात माठ
हा जुना ना मेथी भाजी नको आम्ही. ए बाळा, मेथी
बॅन आहे ना, मेथी बॅन आहे. झाला घेतला ना?
हा झालं.
चांदीची सायकल, सोन्याची सीट, देविकाला घेऊन जातो मी सुतारवाडीला डबल सीट.
हम्म. एक नंबर. चला झालं, गुरुजी घेतले
नाश्ता करायला.
ते प्रसाद पण आहे ना काय घ्यायला खायला प्रसाद.
काय आता नाव घेतलं?
झालं.
चला, झालं ना?
प्रसाद खायचा आहे, प्रसाद नाही आणला.
जिनू, जिनू काय पाहिजे तुला?
नाश्ता करायला.
उठा, उठून खा, घेऊया का प्रसाद?
तुला काय पाहिजे?
चालेल.
प्रसाद.
चला मला पण
उठून घेऊ.
हो
प्रसाद घ्या आणि मी पण झालं मोकळा
चला झाला, पूजा झालेली आहे आपली. हां हां, उठा उठा, वेपर खाऊया.
हा
चला वेपर, वेपर खाऊया ना.
सिद्धी कामना असतो अखंड सौभाग्य. पूजा बंद करा. प्रत्येक प्रसादाची छोटीशी पुडी वाटा, जास्ती नको.
हा हा.
झाला मग कसं वाटतं?
खूप मस्त वाटतं. देवाचं नाव घेऊन पुतळ्याची पूजा कर.
तर मित्रांनो, पू- पूजा खूप छान प्रकारे झाली आणि आम्ही खूप छान फोटोही काढले, ते तुम्हाला आमच्या इन्स्टा I डीवरती तुम्हाला भेटतील. तर तुम्ही आमच्या इन्स्टा I डीला नक्की फॉलो करा. श्रुतीच्या श्रुतीच्या पण इन्स्टा I डीवर असतील, तर श्रुतीला पण करा. आणि मग चला थोड्या वेळानेच आपण भेटू.
जय जय गणपती बाप्पा.
हे काय केलं हे तू? हे बघ हात बघ तुझे. हो फ्रेंड्स, आपल्याकडे आहे माझी बहीण आले आणि भाचे आले माझ्याबरोबर. पण ते आज लगेच लगेच निघणार आहेत ती लोक. हे माझा कॅमेरा बघ भुरकट का झालाय? हा हे मग काय?
काय
हम्म. हा बघा भाचा. दोन बायका एकत्र आले की हा हा हळदी कुंकू होतोच. कोण आहे? तुम्ही काय? पण बाबा एवढ्या लांबून आलात. उलट अरे उलट भावाजींचा करायला पाहिजे सत्कार. ते मेहनत करून घेऊन येत आहेत.
शाल आणि श्रीफळ.
हा मग ते गाणं लावलं म्हणजे आले तुफान.
होती काय?
मग
नाही पण ऍक्च्युली सांगू तुला, भाऊजींची भाऊजींची खरोखर इच्छा होती का आपण मध्ये मला आपण ना अचानक जाऊया यांच्याकडे.
पडले ना गणपती,
पण आम्हाला माहिती पडला.
तुम्ही आज सकाळी पूजेचा फोन केला.
मग
मला आई बोलली, मी फोन नाही केला, पण नंतर आठवलं.
पूजेचं काल लास्ट लास्ट पर्यंत संध्याकाळी फिक्स झालं, ब्राह्मणच भेटत नव्हता.
पण मी हिला बोललो नाही तर सात दिवस गणपती आपण गावी जाऊ.
गावी जाऊ बोलते, अचानक जाऊ बोलते.
पहिले सांगितलं आपण एक दिवस गावी जाऊ, पण अचानक जाऊ.
काय विषय?
हे बोलतो, नाही, नाही.
विषय
मला गणपती
नाही, मला मेन गौरीचं जास्त.
सकाळी
एक दिवस कुठं आले? अर्धा तासासाठी आले. एक दिवस या.
सात सात दिवस गणपती असताना एक दिवस तुमच्या इथे जाऊ.
सहा दिवस पुढच्या वर्षी आहे मग. हे हा व्हिडिओ मध्ये रेकॉर्डिंग आहे आणि युट्यूबला जाणार ती परत पुढच्या टायमाला परत रिप्लाय करा, हे बा बोललेलं आहे तुम्ही यावं लागेल.
एक दिवस.
येऊ, नाही, चालेल, येईन मी. फक्त कुठे एक रूम बघून दे मला झोपायला.
का?
हो, निद्रा लागते.
नाही, पण आम्ही आम्ही जागे राहतो, तू झोप.
झोपायचंच नाही यांना.
उगाच त्यांच्यामध्ये मला नाचायला लागेल.
केतन प्लॅंक मारत असेल ना?
मी बोललो माहितीये का?
काय?
नाही,
खरं बरं वाटलं, बरं बरं
जी हे कोण आहे? हाय कर.
ऍक्च्युली आम्ही मुंबईचा प्लॅन होता, मग हे बोलले का चल आपण इथे जाऊ.
आतू आले, आतूला आहे पण आतूला आहे. आतू आले ना? तुमच्या आतू. हो. उतरते. हा, उतर.
आणि यांचा
चला, धन्यवाद धन्यवाद आलात, आमच्या आमंत्रणाला मान दिलात त्यासाठी धन्यवाद.
पाण्यांना केक कापला रे मागाशी. आता असं बोलणार, एवढा मोठा झाला तू.
आमंत्रण केलं मग
गड्डी घेणार आहे, गड्डी घेणार.
चला भाऊजी मस्त जा. चला.
तू एवढे असे एक नाही देऊ शकत आम्ही.
मी काय आणलंय?
आमच्याकडे सेलिब्रिटी आला, लय मोठी गोष्ट आहे.
हा. आमच्या भाऊजीने आणले.
काय विचार आहे हे, असं करूनच नाही बरोबर गाडी पुढे जाते.
एक्सचेंज ऑफर आहे, एक्सचेंज.
एक मिनिट, काय गोलगोल करू नये.
घाबरलाय.
जाऊ दे जाऊ दे, चांगलं आहे. तू जाते?
जावा तुम्ही, बाय बाय Bye bye.
हे बघ, हे हिला हे हिला हात पुढे कर ना.
Bye bye.
हे बघ, हे पण निघेल बघ अशी.
चल ये, ये बाहेर, ये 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 लहान आहे तू, नको टेन्शन घेऊ.
आपण जाऊया. ते बोला मम्मी पप्पा तुम्ही पण चला तेव्हाच.
घोडा घोडा घोडा
ए ए, पडेल तू त्याच्या आयला त्याच्या.
चल चल, आपण अलिबागला जाऊ, अलिबागला
विचार बघ काय चाललाय. आम्ही काय नाही
बुलबुल आहे तो.
चल.
तो डायरेक्ट उडी मारेल.
बघते, मेहंदी बघते,
कुठे मारेल तो.
मेहंदी आहे बघ.
तिला मेहंदी आवडते.
झाली, गेली पण बघ, गेली पण.
हे बघ, नाही आमच्याकडे मेहंदी, मम्मीने नाही काढली.
अरे तू नाही काढली. अरे शिट, मम्मी नाही काढली. ए मम्मी काढ ग असा
जायचंय बाई, आज जायचंय.
बघ आज तू काढून देईल.
चंद्र तरी काढ, चंद्र. ए मम्मी चंद्र तरी काढ तिला.
घे खाली, घे खाली, खाली खाली.
चला यायचा हे जा
ए चला.
आणतोय, पाणी आणतोय मला.
उशीर. अरे तिकडं कुठे जा? ए मेहंदी काढ ना.
तुला पाय धुवायचे?
काय माहित.
आता ही मेहंदी आम्हाला मेहंदी काढायची आता.
त्याला काढले सर्व.
हे बघ
मेहंदी काढ हे, तिला मेहंदी काढ. कोण
ए
तुला आतू काढ.
आणले?
मेहंदी काढे बा, अशी मेहंदी काढ.
कोण आणले?
हा मेहंदी काढ ना, तुला अशी काढायची.
नाही तर नाही तर चंद्र सांग, चंद्र.
तो बघ, तो बघ, तो बघ.
हे बघ, ए तो बघ तिकडे बघ पार्सल.
बाय.
काढा. कसं कशी हवा येते तुझे?
ए राहू द्या, आम्ही उद्या अंधेरीला जाणार आहोत. अंधेरीला जातो आम्ही
हा तो मामा घ्यायला,
तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ
आता. मामा घ्यायला.
मामा यायला लगेच गेला धावत.
तो बघ ध्रुवाज बघ, जुनू ध्रुवाज बघ.
आता आता गाडीत चालला फिरायला तो.
त्याला काय पडली नाही आयशी बाबू त्याला.
एसी आहे ना, एसी आवडते त्याला गार एकदम.
बाबू पप्पांना सांग मर्सिडीज बघायला, पुढच्या वेळेस मर्सिडीज घेऊन येऊ.
हा.
हे बबडू
आ.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
काय आता नवीन काय धरायचं? हा आता ते धरलं.
चल तू
हा हा
पा, तू कुठं उतरलेला चिखलात?
आता त्याला लावायचं पण तिला
केक कापला आल्या.
चला
नाही.
कुठे?
तिकडे आहे, तिकडे होतं मगाशी.
अरे तू कॅमेराच्या अँगल मध्ये पण नाही भेटत आहे मला. मला लगेच असं वरती करावा लागतो, असा असं करावं लागतं लगेच, असं येतं अर्धा.
बाय बोल बाय.
चला चला
प्रभूचा विसावा बर्थडे.
पुढून जायला लागेल,
हे चल. हम्म चला.
प्रभू बोलतो बघ, मी वीस वर्ष
पुढून जायला लागेल, पुढून
हा
पूर्ण होतील
जायला लागेल.
मग तेच हवा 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 ह्याचं काय,
आणि वीस ऑक्टोबरला नाही बोलतो बर्थडे करा माझा.
आपण ट्वेंटी फायव्ह करूया मग.
ट्वेंटी फाय आमचा होईल ना,
परत लग्न करायचं मग.
परत लग्न आपण
सगळं करायला लागेल तुम्हाला.
हा मग करणार ना, का नाही करणार, एकुलती एक तर आहे.
काय झालं
हो तो बघ, तो बघ त्याच्या आईला त्याच्या.
त्याला? धरा श्री.
अरे ह्याचं काय, अरे हा काय, तो तो बघ तो बघ घाबरला नाही.
घाबरला घाबरला घाबरला
हा घाबरला घाबरला. हे वरतून वरतून पार्सल. चला चला चला,
वा
बाय बाय, येतो परत. चल.
गप.
अशीच रात्र जाईल.
ए चले.
अरे या दोघांमध्ये रात्र जाईल पुरी, ते थांबणारे नाहीत. चला चला भाऊजी, bye
पप्पांना काय ना, पप्पांना.
bye. चला
bye bye bye,
Bye bye.
मामी,
thank you so much.
Shaba खेर.
चला बाप्पा सावकाश येऊन जा.
गुड नाईट.
हो हो हो, Bye bye bye.
बाय.
दुआ में याद रखना.
तू गेली बू घरी गेली त्यांच्या. हम्म, तू बाय नाही केला तुला. हम्म? चला गेले.
जा जा
<laughs>
या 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 बोल या या.
चला हा एकटं जाऊया. चला गेली आतू गेली. छान वाटलं मस्त की आले बाबाजानी ताई, मस्त घर एकदम खिलून उठलं. तर मग आता अं, सर्व जेवण पूजा वगैरे सर्व झालं. ए तांदूळ का खाते तू? तू ही काय घाण सवय आहे तुला ग तांदूळ खायची. चला बाप्पा, आता हिला ही काय लवकर झोपत नाही, ही झोपून उठले आणि सोजसला आमच्या झोप आलेली आहे. हा सोजू बिचारा बरं नाही वाटत आहे, आता औषध पिएल तो, हो ना. तर मग पूजा वगैरे सर्व व्यवस्थित झाली, खूप मस्त वाटलं. सर्वजण आले, पाय वगैरे पडले. जास्त व्हिडिओ मला करता नाही आली, पण अं, छान झालं सगळं. आणि आमचे बाप्पा मस्त दिसतात, छान एकदम चव्हाणांचा लाडका. तर फ्रेंड्स आपल्या अं, गणपतीच्या जागरणासाठी आ- भाग्य आले तुझ्या मैत्रिणींना घेऊन ब्लॉगमध्ये, आपल्या ब्लॉगमध्ये बोलतोय मंगळागौरीसाठी. तो बघ माझ्या इथं काय बोलतो ना.
हा हाय हाय गाईज.
हम्म.
तर अ, कोकणातला गणेश उत्सव तुम्ही बघतच आहात. तर ह्या बघा, ह्या आमच्या गर्ल्स आहेत. तर आता आम्ही नाचणार आहोत. तर अ, म्हणजे ल- खूप नृत्य आहे, पोरी पण कमी आहेत, पण समजून घ्या आता काय.
<laughs> झाला
नाही नाही, आता काय पुढे नाचणार, मजा करणार, नाश्ता देणार लोक, मग जाणार आम्ही.
आता काय हो. तर मग व्हिडिओ
पण नाश्ता केल्याशिवाय जात नाही हो आम्ही. आमच्या सईला एवढा नाश्ता लागतो.
मार खाशील का पण
आणि आमची ही आहे ना सायली, ही पक्की बाराची आहे हो.
अगं ते बरोबर
असतील मला.
उद्या जाऊन तुझा नवरा बघितलं तर तुला मारेल, असं काय करणार.
अरे हिच्या नवऱ्याने बघायलाच पाहिजे, भारी पडेल माहिती का.
हे गपे. चालेल, हे असेच बडबडत असते, हिच्याकडे लक्ष देऊ नका. जर सायलीचा कोणते नवरा वगैरे असेल त्याने मनावर घेऊ नका.
नाही नाही, तिचा बॉयफ्रेंड नाही, ती सिंगल आहे.
मैत्रीण मैत्रिणींमध्ये चालून जातं.
सिंगल आहे ती, सिंगल.
आणि ही मध्ये मध्ये ॲडव्हर्टाईज देते बघ, ते बघ. तर मग चला कंटिन्यू राहील असाच व्हिडिओ बघत राहा.
ठीक आहे.
दर्या भरला पेसानी दाटला ग, दर्या भरला पेसानी दाटला ग, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला ग, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला ग.
भाऊ चालला बहिणीच्या भेटीला ग, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला ग.
भाऊ चालला बहिणीच्या भेटीला ग, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला ग.
भाऊ चालला बहिणीच्या भेटीला ग, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला ग.
घे ग बयानी तांब्यावरून पाणी ग, घे ग बयानी तांब्यावरून पाणी ग.
तांब्यावरून पाणी ग, तांब्यावरून पाणी.
घे ग बयानी तांब्यावरून पाणी ग, घे ग बयानी तांब्यावरून पाणी ग.
तांब्यावरून पाणी ग, तांब्यावरून पाणी ग.
अरे काय सांगू बनवा रात्री विहिरी आटल्या ग, काय सांगू बनवा रात्री विहिरी आटल्या ग.
काय सांगू बनवा रात्री विहिरी आटल्या ग, काय सांगू बनवा रात्री विहिरी आटल्या ग.
अरे काय सांगू बनवा रात्री विहिरी आटल्या रे, काय सांगू बनवा रात्री विहिरी आटल्या रे.
काय सांगू बनवा रात्री विहिरी आटल्या रे, काय सांगू बनवा रात्री विहिरी आटल्या रे.
दर्या भरला पेसानी दाटला रे, दर्या भरला पेसानी दाटला रे.
दर्या भरला पेसानी दाटला रे, दर्या भरला पेसानी दाटला रे.
दर्या भरला पेसानी दाटला रे, दर्या भरला पेसानी दाटला रे.
दर्या भरला पेसानी दाटला रे, दर्या भरला पेसानी दाटला रे.
भाऊ चालला बहिणीच्या भेटीला रे, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला रे.
भाऊ चालला बहिणीच्या भेटीला रे, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला रे.
भाऊ चालला बहिणीच्या भेटीला रे, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला रे.
भाऊ चालला बहिणीच्या
भेटीला रे, भाऊ चालला बहिणीच्या भेटीला रे. देवयानी बसायला पाट ग, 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 देवयानी बसायला.
आता अ, महिलांच्या मंगळागौर झाली, आता थोड्या वेळाने भजन. भजनी मंडळ गावकरी सगळे.
तुझे नाम सर्वेशा मुखी असू दे. तुझे नाम सर्वेशा मुखी असू दे. तुझे चरणी जगदीशा देह देह अर्पितो. तुझे चरणी जगदीशा देह पुष्प अर्पितो. तुझे चरणी जगदीशा देह पुष्प अर्पितो. तुझे चरणी जगदीशा देह पुष्प अर्पितो. भक्ती भावे लीन होनी तुझे गुण गातो. भक्ती भावे लीन होनी तुझे गुण गातो. भक्ती भावे लीन होऊनी तुझे गुण.